बंध रेशमी धाग्याचा, सन्मान पवित्र नात्याचा, हा सण अतूट सौख्याचा, बहीण भावाच्या प्रेमाचा. रक्षाबंधन हा भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो बंधुत्व, प्रेम आणि विश्वासाचे प्रतीक मानला जातो. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते आणि त्याच्या दीर्घायुष्याची, यशाची व सुरक्षिततेची प्रार्थना करते. भावंड एकमेकांप्रती आपुलकी, जबाबदारी आणि निष्ठा याची खूण म्हणून हा सण साजरा करतात. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. भारतातील विविध भागांमध्ये याचे सामाजिक, धार्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व आहे. रक्षाबंधनाशी संबंधित काही पौराणिक गोष्टीही आहेत. महाभारतातील एक प्रसिद्ध कथा अशी आहे की जेव्हा श्रीकृष्णाने शिशुपालाचा वध केला, तेव्हा त्याच्या बोटाला जखम झाली. त्यावेळी द्रौपदीने स्वतः परिधान केलेल्या साडीचा तुकडा फाडून त्याच्या बोटाला बांधला. श्रीकृष्णाने तिला वचन दिलं की या ऋणासाठी मी तुला संकटात नक्की मदत करीन. त्यानंतर ज्यावेळी कौरवांनी द्रौपदीला भर सभेत अपमानित करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा श्रीकृष्णाने तिच्या साडीचे रक्षण करून आपले वचन निभावले. दुसऱ्या एका पुराणकथेनुसार देव दानव यांच्या युद्धात इंद्र संकटात सापडले होते. त्यावेळी त्यांची पत्नी शचीदेवीने श्रावण पौर्णिमेला त्यांच्या मनगटावर पवित्र धागा बांधला. त्या धाग्यामुळे इंद्रदेवाला बल प्राप्त झाले आणि त्यांनी संकटावर विजय मिळवला. इतिहासात असेही म्हटले जाते की मेवाडच्या राणी कर्णावतीने दिल्लीचा बादशाह हुमायूनला राखी पाठवून मदतीची विनंती केली होती. या राखीच्या नात्याचा मान राखत हुमायून तिला मदत करण्यासाठी सैन्य घेऊन रवाना झाला. रक्षाबंधन हा फक्त भाऊ बहिणींच्या नात्यांपुरताच मर्यादित नसून प्रेम, निष्ठा, संरक्षण आणि आपुलकी या मूल्यांचा सन्मान करणारा सण आहे. हा दिवस समाजात बंधुत्व वाढवतो आणि आपसातील संबंध दृढ करतो. अशा या रक्षाबंधन सणानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.